आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल. कब्रस्तानाच्या संरक्षण भिंतीला चिटकून होत असलेल्या गटारीचे काम तात्काळ थांबवा, मेहदविया समाजाचे तहसीलदार यांना निवेदन. परंडा शहरातील मेहदविया कब्रस्तान पूर्वेच्या संरक्षण भिंतीला चिटकून होत असलेल्या गटारीचे काम तात्काळ था थांबविणे संदर्भात आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी मेहदविया समाजातर्फे निवेदन देण्यात आले. मेहदविया कब्रस्तान संरक्षण भिंतीला चिटकून होत असलेल्या गटारीचे काम हे नियमबाह्य पद्धतीने होत आहे. सदर कब्रस्तानच्या पूर्वेचा रस्ता व जागी ही कब्रस्तानची आहे. तसा ले लेखी आदेश उपविभागीय अधिकारी भूम व जिल्हा नगर रचनाकार अधिकारी उस्मानाबाद यांनी लेखी आदेश करताना करत असताना राजकीय दबावापोटी आज जगात नगर परिषदेने तशी नोंद लावलेली नसल्याने नगर परिषदेचे मनमानी पद्धतीने गटारीचे काम सुरू केले आहे. तरी हे काम काळ तात्काळ थांबवणे याचे अन्यथा नगरपालिकेसमोर समाजामार्फत आंदोलन करून न्यायालयात दाद मागण्यात येईल. यांची सर्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची राहील. मेहदविया समाजाचे युवक मुख्तार हवरे यांची प्रतिक्रिया.
परंडा शहर मेहदविया दायरा कब्रस्तान पूर्वेच्या पूर्वेच्या बाजूला परंडा नगर परिषदेने एक आठ दिवसापूर्वीपासून गटारीचं काम सुरू केलेलं आहे. त्या गटारीचं काम निव्वळ निय नियमबाह्य झालेलं आहे, कारण की ती जागा विवादित आहे. विवादित म्हणजे ते ते जागे नियमाने मेहदविया दायरा कब्रस्तानची जागा असल्याने ते विषय अजून नगर परिषद कार्यालयात पेंडिंग आहे, कारण की ते त्याच्यावर कब्रस्तानची नोंद होणे अजून बाकी असताना देखील नियमबाह्य पद्धतीने नगर परिषदेने त्याच्यावर गटारीचं बांधकाम सुरू केलेलं आहे. तरी आम्ही समाजाच्या भा समाजाच्या भावनेचा आदर ठेवून आणि सर्व समाजाची मने या कारणाने दुखावलेली आहे. त्यामुळे आमची माननीय नगर परिषद, माननीय तहसीलदार आणि माननीय डेप्टी कलेक्टर भूम यांच्या यांच्याकडे निवेदन करतोय आम्ही आणि लवकरात लवकर काम तातडीने थांबविण्यात यावं व काम थांबविण्यात यावे.